नमस्कार. मुलांच्या चुकांकडे पाहण्याची एक दुसरी बाजू आज आपण समजावून घेऊया. मुलं चुकली की आपली चिडचिड होते, आपण नाराज होतो. आपण पहिल्यांदा त्यांना समजावून सांगतो, पण तरीही त्यांच्या चुका होतच राहिल्या तर मग मात्र आपला राग अनावर होतो. आपण संतापतो, चिडतो, वाटेल तसं बोलतो, खोचकपणे बोलतो, लागेल असं बोलतो आणि मग कधीतरी शिक्षाही केली जाते. परंतु चुकांकडे बघण्याचा हा एकच दृष्टिकोन जर आपण ठेवला तर त्याच्यामुळे मुलांमध्ये सुधारणा होत नाही. मग काय करायला हवं? तर एक गोष्ट लक्षात ठेवा की मुलं ही खरं म्हणजे चुका करतात, त्यातून ते शहाणपण शिकत असतात. दुसरी गोष्ट, मुलांना त्या विषयाचं, त्या परिस्थितीचं, त्या माणसाचं, त्या अभ्यासाचं जजमेंट यायला लागतं. तिसरी गोष्ट आहे की चुका दुरुस्त करण्यासाठी ती मुलं प्रयत्न करत राहतात. आपण जर या प्रयत्नांचं कौतुक केलं तर मग मुलांना प्रेरणा मिळते. म्हणूनच पालकांनो, आपल्याला काय करायला हवं आहे तर आपण जरा परफेक्शनचा हट्ट कमीच करूयात. तू चुकलास म्हणून माझं तुझ्यावरचं प्रेम कमी होणार नाही आहे, पण पुढच्या वेळेला तू ह्या चुका टाळल्यास तर मला जास्त बरं वाटेल. मुलांना प्रॉब्लेममधून बाहेर येण्यासाठी सोल्युशन शोधायचं असतं, त्याच्यासाठी आपण मदत केली पाहिजे, ती सवय लावूया. आपणही शाळेत कॉलेजात असताना ज्या चुका केल्या त्याबद्दल आपण मुलांशी थोडा संवाद करूया, शेअर करूया. म्हणजे मुलांना हे लक्षात येतं की चुका होऊ शकतात, पण चुका झाल्यानंतर त्या एकमेकांशी बोलून त्यातून मार्ग नक्की काढता येतो. आपण आपल्या चुकांची जबाबदारी घेतली पाहिजे, ती दुसऱ्यावर ढकलता कामा नये, हेही मुलांना आपण त्यातून शिकवू शकतो. आणि मुख्य म्हणजे भूतकाळात केलेल्या चुका उगाळत बसू नका, त्या टाळण्याचा किंवा त्यांचा उल्लेख जरा कमीत कमी करता येईल असं पहा. मुलांनी जर चुका कबूल केल्या तर त्यांच्या प्रयत्नांचं कौतुक करा. मुलं चुका दुरुस्त करण्यासाठी जर प्रयत्न करत असतील तर त्या प्रयत्नामध्ये त्यांना साथ द्या, त्यांना सोबत द्या, त्यांना नाराज करू नका, त्यांना खच्ची करू नका. चूक झाली, कुणाचं तरी मन आपण दुखावलं तर मग आपण माफीही मागितली पाहिजे, हेही मुलांना समजावून सांगा. खरं म्हणजे मूल हे मिस्टेक अँड एरर या पद्धतीने शिकत असतं. त्यामुळे चुकण्याला नकारात्मक भावनेने न पाहता थोडी ब्राईट साईडही आहे, विसरू नका. अत्यंत प्रसिद्ध असे शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन काय म्हणतात की आपण ट्रायल अँड एरर या पद्धतीने प्रयोग करत होतो. म्हणजेच प्रत्येक गोष्ट ही माणूस जन्मतः शिकलेला नसतो, तो प्रयत्न करतो, त्या प्रयत्नात चुका होतात, पुढच्या प्रयत्नात त्या चुका टाळल्या जातात. तेव्हा नकारात्मक पद्धतीने चुकांकडे पाहण्यापेक्षा आपण त्यांच्याशी बोलूया, संवाद करूया, आपल्या अपेक्षा सांगूया, चुका झाल्यानंतर चुकांवर फोकस करण्यापेक्षा सोल्युशन शोधण्याकडे आपण त्यांना मदत करूयात, पर्याय बघण्याकडे त्यांना आपण दृष्टी देऊयात. आणि हे जर आपण केलं की स्वतः एक पालक म्हणून जर तुम्ही चुकांकडे बघण्याच्या बाबतीमध्ये जर एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर मला वाटतं की निश्चितपणे यातून मार्ग निघू शकेल. धन्यवाद.